संक्रांत जवळ आली की पतंगबाजी सुरू होते. त्यासाठी अनेक जण बंदी असताना नायलॉन मांजाचा वापर करतात. अशा नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्यांवर पोलिसांनी अगोदरच लक्ष ठेवण्यास सुरुवात केली आहे. हडपसर रेल्वे स्टेशन परिसरात नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्या दोघा तरुणांना पकडून मुंढवा पोलिसांनी 1,08,800 रुपयांचा नायलॉन मांजा जप्त केला आहे. आयुष राहुल शिंदे वय वर्ष 20, राहणार शिंदे निवास, ससाने नगर, हडपसर आणि यशराज विजय दिवेकर वय वर्ष 20, राहणार हिंगणेमळा, हडपसर अशी गुन्हा दाखल केलेल्यांची नावे आहेत. मुंढवा पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार शिवाजी जाधव आणि पोलीस अंमलदार योगेश राऊत यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की हडपसर रेल्वे परिसरात दोघे तरुण नायलॉन मांजाची विक्री करण्यासाठी येणार आहे. त्यानुसार पोलीस पथकाने हडपसर रेल्वे स्टेशन परिसरात शोध घेऊन नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून 1,08,800 रुपयांचे मोनोफिल गोल्ड कंपनीचे नायलॉन मांजाचे रील जप्त केले आहे. पोलीस उपनिरीक्षक युवराज पोमन तपास करीत आहेत. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्मिता वासनिक, पोलीस निरीक्षक बाबासाहेब निकम यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू महानोर, पोलीस उपनिरीक्षक युवराज पोमन, पोलीस हवालदार शिवाजी जाधव, राहुल धोत्रे, शिवाजी धांडे, राहुल मोरे, योगेश गायकवाड, पोलीस अंमलदार योगेश राऊत, रुपेश तोडेकर, स्वप्नील रासकर यांनी केली आहे.
रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.